नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
फुलेवाडी स्लॅब दुर्घटना प्रकरणातील बांधकाम ठेकेदाराला अटक, जुना राजवाडा पोलिसांची कारवाई, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. शहरातील फुलेवाडी येथील मनपाच्या अग्निशमन दलाच्या नवीन इमारतीचा स्लॅब कोसळून मंगळवारी रात्री दुर्घटना घडली. या प्रकरणी बांधकाम ठेकेदार शशिकांत दिलीप पवार, वय 45, राहणार राजारामपुरी, कोल्हापूर याला जुना राजवाडा पोलिसांनी तात्काळ अटक केली. त्याला बुधवारी न्यायालयात हजर केलं. त्यावेळी न्यायालयानं त्याची जामिनावर सुटका केली. त्याच्या विरोधी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. याबाबतची फिर्याद महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रमोद सुधीर बराले व 49, राहणार हॉकी स्टेडियमजवळ, कोल्हापूर यांनी दिली. फुलेवाडी येथं अग्निशमन दलाच्या नवीन इमारतीचं काम सुरू आहे. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब टाकताना 30 सप्टेंबरच्या रात्री अचानक स्लॅब कोसळला. या दुर्घटनेत 6 जण जखमी झालेत. या जखमींपैकी नवनाथ अण्णाप्पा वडर, वय 34, राहणार शाहूनगर, कोल्हापूर या मजुराचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करून पोलिसांनी या बांधकामाचा ठेकेदार शशिकांत पवार याला निष्काळजीपणा केल्याप्रकरणी तातडीनं अटक केली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.